हे बंधू भगिनींनो, हा फार महत्वाचा विषय आहे. आपण कशा रीतीने वचन ऐकतो. काही लोक आयुष्यभर वचन ऐकतात, पण ते वाटेवर, कडक वाटेवर पडलेल्या बियाप्रमाणे आहे, त्याचा काही उपयोग होत नाही. जसे होते ते सुरुवातीला तरुणपणामध्ये, तसेच ते म्हातारपणामध्ये पण आहे. मी मंडळांमध्ये पाहिलेलं आहे. येशूने त्याच्याबद्दल वॉर्निंग दिलेली आहे वचनामध्ये. काही लोक खडकाळीवर पडलेल्या प्रमाणे आहे. प्रार्थनाला येतात, देतात, घेतात, सर्व काही कार्यक्रमामध्ये भाग घेतात, परंतु थोडासा विरोध झाला, कठीण जायला लागलं तर मग ते सोडून देतात विश्वास. जोपर्यंत सोपं आहे तोपर्यंत ठीक आहे, परंतु हे विरोधाचं म्हणा किंवा छळाचं ऊन पडल्याबरोबर ते करपून जात, काही होत नाही, ते निघून जात. तिसरा प्रकार जो आहे काटेरी झुडपामध्ये पडलेलं बी, ते काय करतात, वचन स्वीकारतात. ते लोक चर्चला येतात, बसतात, ते सर्व धर्मपालन, विधी, संस्कार ते करतात, परंतु जगाचं आकर्षण खूप आहे. इतर गोष्टी, माझा बिझनेस आहे, माझी शेती आहे, माझं शिक्षण आहे, माझं नोकरी आहे, जॉब आहे, वगैरे वगैरे गोष्टी काय करतात, ते चिंताग्रस्त होऊन जातात आणि हे बी उगवायला, वाढायला तिथं फुरसतच नाही. तर प्रियांनो, लक्षामध्ये ठेवा की हे धोके आपल्या सर्वांना आहे. मी कोणत्या प्रकारची जमीन आहे आज? हे वचन मी ऐकतो तेव्हा माझ्यामध्ये काही फरक पडतो का ते ऐकल्याने? की जसं आहे तसंच, पालथ्या घागरीवर पाणी आपण म्हणतो. हे हे जे याला आहे याचा विचार करणे म्हणजे काय करणे? आत्मपरीक्षण करणे. माझं जीवन कसं आहे, त्या वचनाप्रमाणे बरोबर माझं जीवन बदललेलं आहे काय, हे प्रत्येकाने आपापलं तपासून पाहायचं आहे.